चित्रपट असो वा मालिका, त्यामध्ये khalnayak ही भूमिका असेल तरच ते रंजक ठरतं. मालिकांमध्ये विशेषतः प्रेक्षकांना खिळवून ठेवते ती एका यशस्वी खलनायकाची भूमिका. अशाच काही खलनायकांची माहिती आज आपण घेणार आहोत. त्यांची खरी नावं कदाचित अनेकांना माहीत देखील नसतात. सध्या सुरू असलेल्या मराठी टीव्ही मालिकांमधील हे आहेत काही khalnayak. rupalibhosale म्हणजेच aaikuthekaykarate या मालिकेत संजना ही भूमिका साकारणारी अभिनेत्री. तिची ही भूमिका सगळ्यांनाच आकर्षित करते. अद्वैत दादरकर म्हणजेच माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत तो दिसला होता. मात्र अगबाई सासूबाई या मालिकेत त्याने खऱ्या अर्थाने खलनायकाची भूमिका साकारली. माधवी निमकर ही सध्या सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील शालिनीची भूमिका साकारताना दिसत आहे. किरण गायकवाड हा अभिनेता सध्या चर्चेत आहे, कारण किरण याने देव माणूस या मालिकेत अजित कुमार देव या डॉक्टरांची खलनायक असणारी भूमिका साकारली होती. या अगोदर तो लागी र झालं जी या मालिकेत देखील दिसला होता. अनेक मालिका आणि चित्रपटातून नायकाची भूमिका साकारणारा अभिनेता शशांक केतकर सध्या खलनायकाची भूमिका साकारत आहे. समर जहागीरदार ही भूमिका तो सध्या साकारत आहे. आदिती सारंगधर हिने खूप मालिका आणि चित्रपटात काम केलं आहे. आदिती सध्या झी मराठीवरील येऊ कशी मी नांदायला या मालिकेत खलनायकाची भूमिका साकारत आहे. अतुल परचुरे अनेक चित्रपट मालिकांमध्ये त्यांनी काम केलं असून ते एक ज्येष्ठ अभिनेते आहेत. नुकतेच त्यांनी माझा होशील ना या मालिकेत भूमिका निभावली होती. त्याचबरोबर सुलेखा तळवलकर यांनी देखील माझा होशील ना या मालिकेत नायिकेच्या आईची भूमिका साकारली होती. यासारख्याच अनेक खलनायकांच्या भूमिका निभावणारे कलाकार आपला एक वेगळा ठसा प्रेक्षकांच्या मनावर उमटवत असतात. त्यामुळे तुमच्या आवडत्या खलनायकाचं नाव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला.